मित्रांनो, पावसाळा लागला की झाडे लावा झाडे जगवा असा जयघोष केला जातो. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील अशा निसर्गप्रेमींची माहिती घेणार आहोत जे तब्बल चौदा वर्षांपासून देवळीच्या डोंगर परिसरामध्ये स्वतःच्या खर्चातून आणि श्रमदानातून वृक्ष लागवड करत आहेत. निसर्ग सेवा फाउंडेशन आणि अद्वैत इला या ग्रुपने आतापर्यंत पन्नास हजारपेक्षा जास्त झाडे लावून ती जगवली आहेत. निसर्ग सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष prashant malode यांनी पहिल्यांदाच त्यांचा अनुभव शिवार चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पाच हजार झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि तसं आम्ही चौदा वर्षापासून इथं सतत तीनशे पासष्ट दिवस येतो. आणि एक दिवस असंच काय झालं, एक ससा असा खालून पळत येत होता, तर त्याच्या मागे कुत्रे होते. हा ससा खाली कशाला गेला होता? मग हे कुठेतरी एक असं जाणवलं की बा हा ससा खाली पाणी पिण्यासाठी गेला होता. मग याला वरती जर पाण्याची व्यवस्था झाली तर ससा खाली जाईल का? म्हणून आम्ही काय केलं, सुरुवात आम्ही एक छोटंसं तळं केलं का बा इथं त्याला पाण्याची व्यवस्था झाली, मग हे ससे खाली जाणार. असं करता करता सहा तलाव आम्ही खोदून बांधलेले. मार्च ते एप्रिलपर्यंत इथं पाण्याची व्यवस्था असते कंटिन्यू, त्याच्यामुळे पक्षी प्राणी यांना खाली जाण्याची गरज पडत नाही.